hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे 4:15 वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. खूप उशीर होत आहे ब्लॉग सुरू करायला आणि त्यातही खूप लेट ब्लॉग पण येत आहे. म्हणजे असं मी आधी एक दिवसानंतर ब्लॉग टाकायचे, आता 2 दिवस होतात, 3 दिवस होतात, 4 दिवस होतात, कधी एक हप्ता पण होते. व्हिडिओ आपल्या चॅनलवरती यायला वेळ लागतो. पण आता ना हे जे प्रॉब्लेम चालले आहे ना इकडे पाण्याचे, त्याच्यामुळेच ब्लॉग येत नाही. पाण्याची इतकी वाट बघावी लागत आहे, परत पाणी शोधावं लागते, कुठून मिळते कुठून मिळते, आणि त्यानंतर ते कामं वगैरे करावे लागत आहेत. आणि त्यातल्या त्यात पिण्याचं पाणी मिळतं पण वापरायचं पाणीच मिळायला मुश्किल आहे आणि त्यामुळे कामांना खूप उशीर होतो. आणि त्यात Advikची इतकी चिडचिड होते ना, मी जरा पाण्यासाठी बाहेर खाली वगैरे गेले किंवा आजूबाजूला गेले तर शिवांश Advik इतका रडतो ना, Advikची खूप जास्त चिडचिड होते. Advik खूप जास्त चिडचिड करायला लागला, त्याच्यामुळे त्याच्यामागे भरपूर वेळ जातो आणि मग पाणी भरण्यामध्ये भरपूर वेळ जातो. मग पाणी मिळाल्यानंतर मग घरातली कामं करा, असं सुरू आहे. खूप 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 प्रॉब्लेम सुरू आहे. मनस्थितीच राहत नाही, थकून जाते इकडनं तिकडनं पाणी आणून वगैरे, त्याच्यामुळेच व्हिडिओ बनवावे वाटत नाही. Advik झोपलेला आहे, शिवांश पण झोपलेले आहे आणि आज गुरुवार आहे तर मिस्टरांना सुट्टी तर ते पण झोपलेले आहे. मी कामं झाल्यानंतर थोडा आराम केला आणि आता उठले. उठल्यानंतर मग लगेच ब्लॉगला सुरुवात केली. तर आज ना थोडं D-martमध्ये पण जायचं आहे, थोडीशी shopping करायची आहे, किराण्याची shopping आहे, परत कपडे पण घ्यायचे आहेत डेली साठी लागणारे मुलांसाठी आणि मला पण, तर कपडे पण घ्यायचे आहे आणि असं किराणा पण घ्यायचा आहे. सोबत आज भाजीपाला पण आणायचा आहे. तर आधी भाजीपाला आणू, त्यानंतर मग D-martला जाऊ. D-martला गेल्यानंतर माहितीच आहे तुम्हाला किती उशीर होतो, कारण तर D-mart एक भुलभुलैया आहे, सामान शोधून घ्यायला भरपूर वेळ लागतो. तर मग तिकडनं D-martला गेलं की तिकडनं यायला उशीर होणार, मग भाजीपालासुद्धा राहून जाणार आणायचा. थोडासा ना माझा फ्रीज पण खराब झालेला आहे, बाहेरून तर रोजचं रोज पुसत असतो, पण होतं बाकी फ्रीज चांगलाच राहतो, पण इथे हात लागतात ना, इथे खराब होतं तरी सारखं पुसत राहावं लागतं. पण परत आतमधून फ्रीज थोडासा क्लीन करून घ्यायचा आहे आणि सामान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर भाजीपाला वगैरे संपला आणि फ्रीज थोडाफार खाली झाला की नाही मग असं वाटतं की थोडाफार खराब दिसत असेल तर मग क्लीन करून घ्यावं. तर तसंच झालं, तर थोडाफार खराब वाटत होतं मला आतमधून. आणि आज भाज्या पण संपलेल्या होत्या, तर म्हटलं चला क्लीन करून घ्यावा, तेवढंच एक बरं वाटणार. एखादी वस्तू क्लीन केल्यानंतर किती छान वाटतं ना. तसंच मग फ्रीजमध्ये सारख्या आपल्या भाज्या ठेवलेल्या असतात आणि रोज त्या फ्रीजमधून भाज्या काढाव्या लागतात आणि मग ठेवाव्या पण लागते. मग आपल्याला पण ते व्यवस्थित नीट आणि क्लीन दिसलं की चांगलं वाटतं. तर मिस्टरांनी काही दिवसांच्या आधी कैऱ्या आणल्या होत्या, कच्च्या कैऱ्या, त्या मला खूप आवडतात, जेवणासोबत तर खूप आवडते आणि पन्ह वगैरे खूप आवडते. तर मग म्हटलं चला आता आहे कैऱ्या तर कधीतरी पन्ह वगैरे करेन, पण रोजच्या जेवणासोबतच ते कच्च्या खाल्ल्या जात आहे. आणि त्या कैऱ्या इतक्या आंबट आहे ना की विचारूच नका. पण त्या बघितल्यानंतरच असं तोंडाला पाणी सुटतं. अजून पिकलेले आंबे जे रसाचे आंबे आहेत ते अजून आणलेले नाही, अजून एकचसुद्धा रस खाल्लेला नाही, पण कच्च्या कैऱ्या मात्र या वर्षातल्या पहिल्या खाल्लेल्या आहे. तर इथे मी फ्रीज क्लीन करून घेत आहे. तर हे जे ग्लास दिसत आहे ना याच्यावरती ना थोडंसं वाटणातलं पाणी सांडलेलं होतं, त्याचा वास येत होता म्हणून ते दोन्ही ग्लास जे घासायला काढून घेतले आणि मग फ्रीज चांगला क्लीन करून घेतला. आणि घासून घेतल्यानंतर ते ग्लास जे आहे ते चांगले पुसून घेतले आणि परत मग इथे फ्रीजमध्ये मी सगळं सामान जे ते लावून दिलेलं आहे. तर आता फ्रीज ना क्लीन करून झाला आहे आणि सगळं सामान जे ते परत व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून दिलं, इथे बघू शकता. आणि चांगला क्लीन करून घेतला. 2 कप्पे ना खराब झाले होते फ्रीजमधले, ते मला घासून घ्यावे लागले. तर आता ठेवते माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी काळी चहा. पाणी पातेल्यामध्ये मी आधीच ठेवलं होतं, साखर आणि चहा पावडर टाकायची बाकी आहे. इकडे शिवांश बघा टकलू झाला. आता शाळा पण नाही म्हणून सगळं टकलूच करून आले. सोबत मिस्टर पण टकलूच झाले, तुम्हाला दाखवते बघा थोड्या वेळानं. चला तर आता मस्त चहाला उकळी आली आहे आणि चहा उकळून तयार आहे, आता फक्त घ्यायचं बाकी आहे. चला तर आता आम्ही चहा घेतो, मी आणि मिस्टर, आणि त्यानंतर बोलतो. तर आता बघा शिवांश आणि मिस्टर इकडे बसलेत. शिवांश बिस्किट खात आहे, बिस्किट आणि मिस्टर पण बिस्किट चहा खात आहे. बघा टकले टकले दोघे जण. शिवांश इकडे बघ, <laughs> दोघे बाप लेक टकले टकले झाले. चहा वगैरे तयार आहे, चहा पितो आणि त्यानंतर बोलतो. हे घ्या ना पिशवी. तर हे निघाले मस्त आता भाजीपाला आणायला शिवांश आणि मिस्टर. येते येते भाजीपाला घेऊन. बापरे रागा रुसलं. Advik इकडे बघ, रागा रुसलं अदू. येते लवकर पप्पा येते. चला ये आतमध्ये, आतमध्ये ना येते पप्पा लवकर ये. येते, आपण नंतर जाऊ shopping ला, जाऊ shopping ला, shopping ला जाऊ आपण. चला ये shopping shopping. कपडे घाल, चल कपडे घालू. तर मिस्टर आणि शिवांश गेलेत भाजीपाला आणायला आणि त्यांच्या मागे लागला Advik. तर मी म्हटलं त्याला आपण shopping ला जाऊ, कपडे घालायला आतमध्ये, तेव्हा तो आला. ते बघा आता कपडे मागते मला. तर आता मिस्टर आले भाजीपाला घेऊन. इकडे बघा ते करताय किराण्याची लिस्ट. आता D-martला चाललो आम्ही, कारण तर पुन्हा हप्ताभर त्यांना वेळ मिळणार नाही. ते म्हणतात लवकर येतो म्हणून, पण ते लवकर येत नाही अजून, दुसऱ्या दिवशी त्यांना कामच असतात, त्याच्यामुळे मग पुन्हा किराणा आणायचं राहून जाणार. म्हणून म्हटलं आज सुट्टी आहे तर उशिरा का होईना जाऊन घेऊन येऊया आणि नंतर मग त्यांना पण हप्ताभर टेन्शन राहणार नाही की. <clears throat> तर आता ती किराण्याची लिस्ट करत आहे आणि तिकडे बघा दोघं जण आणि भाजीपाला आणलाय तो इथे ठेवलेल्या पिशवीमध्ये.
चला तर आता डीमार्टला गेल्यानंतर बोलते तुमच्याशी.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
तर आता आलो डीमार्टला आणि मिस्टर लावते गाडी. शिवांश बाजूला बाजूला. बसवायचं याला, बसा तिकडे पाय करा तुमच्याकडे. चला आदू बाय. नॅचरल केअर आहे ना, याच्यामध्ये मसाला आहे. फरक दिसते का? कपाच्या बाजूला बघा काय काय आहे.
एक मिनिट.
आपण नेहमी वापरतो ना साधीवाली, हे वापरू नॅचरल केअर घेऊ. हे घ्या पहिला आयटम. हे बघा मंगेश, पण मोठा आहे पॉकेट. चला मग. दादा काय करते? चॉकलेट खात आहे. हे बघा चॉकलेट, चॉकलेट बॉय चॉकलेट खाते. इथे आमची ट्रॉली, ट्रॉलीमध्ये सगळी shopping करून झाली किराण्याची, फुल भरली आहे ट्रॉली.
स्टाफ अनाउन्समेंट रावळे सर यांनी त्वरित कॅश काउंटरशी संपर्क साधावा.
गर्दी बघा. चला तर आता सामान घेऊन झालं, काउंटरकडे निघतो.
यावी. धन्यवाद. अंगावर पडण्यास सक्त मनाई आहे.
तर आता डीमार्टमधून घरी आलो, हे बघा. आणि तिकडे डीमार्टमधून आणलेलं सामान म्हणजे किराणा वगैरे तिथे आहे. आणि अजून एक गोष्ट की आमच्या इथे पाण्याचा प्रॉब्लेम चालू होता ना, कारण तर जी बोर होती ना बिल्डिंगमध्ये, त्या बोरचं पाणी आटलं होतं. त्याच्यामुळे आता आमचे जे घरमालक आहे ना, त्यांनी परत नवीन बोर मारत आहे आमच्या बिल्डिंगच्या खाली. तर तुम्हाला मी दाखवते बघा, चला.
नवीन बोर मारायला सुरुवात केली ते आमच्या बिल्डिंगच्या खाली, त्याच्यामुळे आता पाण्याचा प्रॉब्लेम नाही राहणार. उद्यापासून वगैरे आम्हाला बोरचं पाणी येऊ शकते. तर आतापर्यंत खूप पाण्याचे प्रॉब्लेम झाले आणि आज सकाळपर्यंत तेच होतं. ते गाडी पण आली आहे, लोकं पण आले आहे आणि बोर मारायचं काम सुरू आहे तिथे. चला तर आता तुम्हाला मी दाखवलं ते. <clears throat> तर उद्यापासून आम्हाला पाणी येऊ शकते किंवा परवापासून आम्हाला नवीन बोरचं पाणी येऊ शकते वापरायला. चला मग आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. गरमी पण इतकी होत आहे ना, विचारू नका. तर खिडकी खोलली इकडची किचनची आणि आता थोडी हवा येणार. शिवांश Advik प्लीज सामान राहू द्या बाळा, प्लीज राहू द्या सामान. तर डीमार्टमधून आलो, हातपाय धुतले, कपडे पण चेंज केले नाही आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण तर खूप उशीर झाला होता. डीमार्टमधून यायला जवळजवळ आम्हाला 9:30 9:45 वाजले होते रात्रीचे. मग आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण तर शिवांशला Advikला खूप भूक लागली होती. त्यांचं चालू होतं मम्मी जेवण करायला दे, म्हणून आधी स्वयंपाकाला सुरुवात केली. भात लावून दिला होता कुकरला, अंडे उकडायला टाकून दिले ते, कारण तर मी आज अंडा करी बनवणार होते. आणि चपात्यांचं पीठ भिजवून मग चपात्यासुद्धा करून घेतल्या. आता फक्त भाजी शिल्लक राहिली होती करायची, चपात्या आणि भात पण झालाच होता. तर म्हटलं चला आता यावेळी ना मी तुमच्यासोबत भाजी डिटेलमध्ये शेअर केली नाही, कारण तर ना याच्या आधी मी बऱ्याचदा तुमच्यासोबत अंडा करीची भाजी शेअर केली होती. तर भाजी फोडणी देऊन दिली, करी जी आहे ती उकडायला ठेवली होती, सोबतच मग कोथिंबीर कट करून त्यात कोथिंबीर टाकली आणि स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करायची तयारी केली आणि आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण करून घेतलं. अंडा करी, चपात्या, भात आणि बाकी मग सगळं. तर चला जेवण करून झाल्यानंतर मग इथे आवरावर करून घेतली, भांड्यांची आवरावर करून ठेवली, कारण पाणी नव्हते त्याच्यामुळे घासून घेतले नाही. आणि गॅस होता, गॅस चांगला क्लीन करून ठेवला, म्हणजे पुसून घेतला. आणि संध्याकाळची क्लिनिंग झाली की छान वाटतं. तर इथे क्लिनिंग वगैरे झाली आणि त्यानंतर मग भाजीपाला आणला होता मिस्टरांनी, तर तो काढून ठेवायचा होता. यावेळेला पालेभाज्या वगैरे काहीच आणल्या नाही, कारण तर उशीर होतो पालेभाज्या नीट करून ठेवायला. आणि कोथिंबीर 2 दिवसाच्या आधीच आणली होती मिस्टरांनी, जुडीच आणली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं कोथिंबीर नका आणू, आहे त्यातच आता करू एवढा हप्ता, म्हणून मग कोथिंबीर वगैरे नाही आणली. तर पालेभाज्या वगैरे काही निवडायच्या नव्हत्या, फळभाज्या शेंगभाज्या होत्या, तर त्या नीट करून ठेवून दिल्या. तर इथे तुम्हाला मी दाखवत आहे बघा काय काय भाजीपाला आणला ते. तर थोड्या प्रमाणात भाजीपाला आणला, एकदम जास्त नाही आणला. लसूण, कांदे आणि बटाटे लागणार होते, तर मग ते महत्त्वाचे होते आणि बाकीचा भाजीपाला, तर थोडा भाजीपाला आणला आणि मग त्यानंतर भाजीपाला जो आहे तो मी नीट करून घेतला आणि त्यानंतर डब्यांमध्ये भरून देत आहे. धुवून वापरत असते नेहमी ते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर पण, तर आधीच मी धुवून वगैरे घेत नाही, जेवढं भाजीपाला आहे तेवढा नीट करते, कचरा वगैरे काढून त्यानंतर डब्यांमध्ये भरून ठेवते आणि त्यानंतर मग ते डबे जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवून देत असते. तर इथे भाजीपाला नीट करून घेतला, डब्यांमध्ये भरून घेतला आणि त्यानंतर आता डबे बघा इथे फ्रीजमध्ये ठेवते. तर फ्रीज क्लीन केल्यानंतर ना बरं वाटते. आणि माझ्या हाताने ना इथे काय झालं, मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेलं वाटण जे होतं ना ते मी तसंच ग्लासवरती ठेवलं होतं फ्रीजमधल्या कप्प्यामधल्या, तर ते ना थोडंसं वास येत होता तिथे, म्हणून मग ते दोन ग्लास जे आहेत ते मी घासून घेतले होते आणि त्यानंतर मग फ्रीज क्लीन केला होता. तर चला आता इथे भाजीपाला वगैरे ठेवून झाला. नंतर आता भाज्या वगैरे ठेवून दिल्या नीट करून. तुम्हाला ना व्हिडिओमध्ये आवाज येत असणार, <clears throat> bore मारत आहे ना त्याचा. आता ना पाण्याचा प्रॉब्लेम राहणार नाही, कारण तर आमचे घरमालक जे आहे ना ते तेवढी काळजी घेत आहे आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पाणी नाही, त्याच्यामुळे ते डब्बल बोर मारत आहे. तर आता जीवात जीव आला खरं तर की आता पाणी येणार आणि आता सगळं व्यवस्थित होणार. चला तर मग आता हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.